तर ही सांजोरी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 कप बारीक रवा घेतला. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमधून फिरवून घ्या. तर सांजोरीसाठी रवा भाजून घेताना तूप घालण्याची अजिबात गरज नाही, परंतु तूप घातल्याने रवा एकसारखा भाजला जातो आणि चवसुद्धा छान येते, म्हणून मी इथे 1 चमचा साजूक तूप घातले. गॅसची फ्लेम बारीक ठेवा आणि अधूनमधून हलवत राहा. हा रवा खूप लाल होईपर्यंत भाजायचा नाही. तर ह्या प्रकारे थोडा रंग बदलल्यानंतर आता गॅस मी बंद करत आहे. लगेच दुसऱ्या भांड्यात काढून आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर हा होत आहे तोपर्यंत गुळाचं पाणी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 2 कप गूळ घातलं. तर इथे मी जेवढा रवा घेतला तेवढाच गूळ घेतला, परंतु तुम्हाला कमी गोड खाणं आवडत असेल तर 2 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी गूळ घ्या. यामध्ये मी 1 कप पाणी घातले. सुरुवातीला एखाद मिनिट गॅसची फ्लेम बारीक ठेवा आणि एकसारखं हलवत राहा. नंतर मीडियम फ्लेमवर हे बघा, गूळ पूर्णपणे वितळला आहे. इथे गुळाचा आपल्याला पाक वगैरे करून घ्यायचा नाही, म्हणून यापेक्षा जास्त न शिजवता आता लगेच गॅस बंद करा. आता हा सुद्धा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर हे बघा, रवा आणि गुळाचं पाणी थंड झाले आहेत. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊ. त्यापूर्वी रवा एकदा ह्या प्रकारे हलवून घ्या. नंतर यामध्ये गुळाचं पाणी गाळून घाला. तर हे पाणी घालताना एका वेळेस न घालता थोडं थोडं घालून मिक्स करा. प्रमाण अगदी बरोबर घेतल्याने सगळं पाणी घालून छान मिक्स करा. तरीसुद्धा हे पातळ किंवा घट्ट झाल्यास काय करायचं हे आपण समोर बघणार आहोत. आता यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घातले. 5 ते 6 हिरवी वेलची आणि अगदी थोडं जायफळ घेऊन हे दोन्ही कुटून घातले. 3 चमचे खोबऱ्याचा किस घातला. सुकं खोबरं मी छोट्या किसणीने घरीच किसून घेतलं. मिक्स करून झाकण ठेवा. तर हे मुरण्यासाठी 4 ते 5 तास किंवा रात्रभर ठेवून द्यायचे आहे. तर रात्रभर ठेवून दिल्यानंतर सांजा तयार आहे. तुम्ही बघू शकता हा खूप घट्ट नाही आणि सैलसरही नाही. तुम्ही बनवलेला सांजा सैलसर किंवा पातळ झाला असेल तर त्यामध्ये रवा भाजून घाला आणि घट्ट असेल तर गुळाचं पाणी तयार करून ते यामध्ये घाला. आपला सांजा अजिबात बिघडत नाही. तर हा तयार सांजा रूम टेम्परेचरमध्ये 2 दिवस आणि फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस टिकतो. त्यामुळे खूप घाई न करता 2 दिवस आधी सांजा तयार करून नंतर आपण आरामात सांजोऱ्या बनवायला घेऊ शकतो. आता वरच्या कव्हरसाठी इथे मी 1.5 कप मैदा आणि अर्धा कप बारीक रवा घेतला आहे.
चवीपुरतं मीठ घातलं. आता ही मी अर्धा चमचा पिठी साखर घालत आहे. तर ह्या प्रकारे थोडी पिठी साखर घातल्याने रंग छान येतो. सर्व छान मिक्स केल्यानंतर आता मी 2 चमचे तूप घातले. तूप गरम न करता किंवा न वितळवता असेच घाला. आता हे तुपाचे मोहन पिठाला ह्या प्रकारे छान चोळून चोळून मिक्स करा. तर हे झाले आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेऊया. पिठाला ह्या प्रकारे छान दाबून दाबून भिजवा, त्यामुळे पाण्याचा अंदाज बरोबर येऊन पीठ सुद्धा व्यवस्थित भिजले जाते. ह्या प्रकारे चपातीच्या पिठापेक्षा थोडे घट्टसर पीठ भिजवून घेतले. आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून द्या. 15 मिनिटानंतर पिठाला ह्या प्रकारे 2 ते 3 मिनिटे चांगलं मळून घेऊ. नंतर यामधील लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन त्याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे सर्व पिठाच्या लाट्या तयार करून घेतल्या. आता हे अजिबात खुले न ठेवता झाकून ठेवा. आता यापासून पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे लाटताना ह्या प्रकारे दोन्ही बाजूने आलटून पालटून लाटा. असे केल्याने सांजोरी दोन्ही बाजूने एकसारखी पातळ होते. जास्त पातळ न करता चपातीपेक्षा थोडं जाडसर ठेवा. हे सुद्धा झाकून ठेवायचे आहेत. पीठ व्यवस्थित भिजले गेल्याने आणि छान मळून घेतल्याने लाटताना वरून कणिक लावण्याची गरज नाही. तर सर्व पाऱ्या लाटून मी ह्या प्रकारे बेडशीटमध्ये झाकून ठेवल्या आहेत. अशा प्रकारे झाकून ठेवल्याने पाऱ्या कडक न होता नरम राहतात आणि त्यामुळे सांजोरी तेलात फुटत नाही. सांजोरी तयार करताना यामधील एक पारी घेऊन पुन्हा झाकून ठेवा. आता कडेने मी पाणी लावून घेत आहे. इथे कडा चिकटवण्यासाठी दुधाचा वापर करायचा नाही. दूध लावल्यास सांजोरी जास्त दिवस टिकत नाही. आता यावर 2 चमचे सांजा घालून तो बोटाने ह्या प्रकारे एकसारखा करायचा आहे. वरून दुसरी पारी ठेवून कडा छान दाबून घ्या. नंतर एक्स्ट्रा भाग कापून घ्यायचा आहे. तर हा कट करताना सांज्याला टच होणार नाही अशा प्रकारे थोडा दुरून कापून घ्या. एक्स्ट्रा निघालेल्या पिठाचा वापर पुन्हा पारी लाटताना करा. कापल्यानंतर सुद्धा कडा ह्या प्रकारे बोटाने छान दाबून घ्यायचे आहेत. तयार सांजोरी सुद्धा झाकून ठेवा. सांजोरी केल्यानंतर ती लगेच तळायला घ्यायची नाही. सर्व पिठाच्या सांजोऱ्या आधी तयार करून ठेवा. त्यानंतर तेल लो टू मीडियम फ्लेमवर गरम करायला ठेवा. नंतर जी सांजोरी सर्वात आधी तयार करून ठेवली ती सर्वात आधी तळून घ्या. तेलात सोडताना खालची बाजू खाली आणि वरची बाजू वर राहील अशा प्रकारे सोडा. असे केल्याने सांजोरी छान फुगते. हे तळण्यासाठी तेल खूप गरम नसावे. सांजोरी स्वतःहून वर आल्यानंतर ह्या प्रकारे झाऱ्याने वरून तेल सोडत राहा आणि ह्या प्रकारे छान लालसर रंगावर दोन्ही बाजूने तळून घ्या. प्रत्येक सांजोरी अजिबात न फुटता छान फुलते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूयात. धन्यवाद.